नमस्कार, swati's kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण सुरळीची वडी बनवणार आहोत. तर ही सुरळीची वडी मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला आज दाखवणार आहे. तर कशी करायची ते पाहूयात. तर इथं मी सामान काढून घेतलेलं आहे. सामानामध्ये एक वाटी दही घेतलेलं आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी मिरची, आलं आणि लसूण हे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर आता मोठ्या भांड्यामध्ये आपण पीठ मिक्स करूयात. तर त्याच्यामध्ये एक वाटी दही घालायचं आहे आणि 2 वाट्या पाणी घालायचं आहे. तर ह्याच्याऐवजी तुम्ही ताक जरी घेतलं तरीसुद्धा चालेल. तर ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची आणि थोडीशी हिंग घालायची आणि 1 चमचा साखर घालायचा. तर आता आपण जे मिक्सरला मसाला केलेला आहे तो ह्याच्यामध्ये घालून मिक्स करून घेऊयात. आणि जे पीठ एक वाटी घेतलेलं आहे तेही आपण ह्याच्यामध्ये घालूयात आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत अजिबात. तर दह्याऐवजी तुम्ही ताक घेतलं तरीसुद्धा चालेल. 1 वाटी ताक आणि 2 वाट्या पाणी असं हे मिश्रण घ्यायचं. आता हे सगळं मिक्स केलेलं जे आहे ते आपण मोठ्या गाळणीने गाळून घ्यायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित एकसारखं पीठ होतं. तर ह्या जो चोथा आहे मिरचीचा किंवा आल्याचा ते निघून जातो किंवा दह्यात थोडंसं काय राहिलं असेल तर तेही निघून जातं. तर आता एक मोठी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये ते सगळं ओतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर कढई आता आपण गॅसवरती ठेवलेली आहे, बघू शकता. तर सतत त्याला हलवत राहायचं आहे. तर मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर गाठी होतात. तर छान असं हे पीठ शिजतं. तर शिजल्यानंतर त्याला चकाकी येते. तर सतत हलवायचं आहे या पिठाला. खूप छान ह्या वड्या होतात. तर जसं शिजेल तसं पीठ घट्ट व्हायला लागतं आणि पिठाला चकाकी येते, बघू शकता. खूप छान हे वड्या होतात. तर अजिबात थांबायचं नाही, आपल्याला सतत हलवायचं आहे. तर गॅस हा आपल्याला शेवटपर्यंत मध्यमच ठेवायचा आहे. मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. तर पीठ आता शिजलंय का बघूयात. तर थोडंसं पीठ आपण ताटाला लावून घेणार आहोत. तर पीठ जर आपलं ताटापासून बाजूला झालं किंवा निघलं तरच आपण म्हणायचं आहे की पीठ आपलं शिजलेलं आहे. तर इथं मी थोडंसं लावून बघितलेलं आहे, तर पीठ सहज असं निघत नाही, बघू शकता. तर थोडंसं मी शिजवून घेते. तर 5 मिनटं मी शिजवून घेतलेलं आहे आणि ताटाला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती पीठ घेऊन सगळ्या ताटाला मी पसरवून घेतलेलं आहे, बघू शकता. अशा पद्धतीनं सगळ्या ताटांना लावून घ्यायचं आहे. तर हे गरम गरमच पीठ सगळ्या ताटांना लागलं जातं. गार झाल्यानंतर परत पीठ घट्ट येतं, त्यामुळं ही प्रोसेस आपल्याला पटकन करायची आहे. आणि आपण हे आता कट करून घेऊयात. तर ताटं माझी एक 4 ते 5 झालेली आहेत, भरलेली आहेत. तर आपण ह्याची आता फोडणी करूयात. तर पातेल्यामध्ये थोडंसं एक 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि 4-5 मिरच्या घातलेल्या आहेत मोडून.
आणि थोडीशी कढीपत्ता घातलेला आहे. ही फोडणी आपण आता ताटांना लावून घेऊयात अशा पद्धतीने. तर सुरळ्या केल्यानंतर नंतर वरून ओतली तरीसुद्धा चालते किंवा आतून लावली तरी चालते. तर मी आतून लावलेली आहे, खूप छान लागतात हे खाताना. तर ह्याच्या आता आपण सुरळ्या करून घेऊयात. तर एकदम अशा घट्ट एकदम दाट अशा सुरळ्या करायच्या आहेत, बघू शकता. सैल करायचे नाहीत, नाहीतर लगेच सुटतात. तर अशा पद्धतीने ह्या सुरळ्या मी केलेल्या आहेत, बघू शकता. तर सगळ्या मी वड्या अशाच बनवून घेतलेल्या आहेत. तर खूप छान ह्या वड्या होतात, खूप टेस्टी लागतात, पटकन बनतात. तर ह्या वड्या कशा झालेल्या आहेत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर नक्की एकदा करून बघा आणि कशा झालेल्या सांगा. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.